नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पाच योजनेचे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या पाच योजना कोणत्या आहेत आणि या पाच वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार, याचबरोबर कधीपासून म्हणजे कोणत्या तारखेपासून या पाच योजनेचे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, याचबरोबर हे संपूर्ण पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पहिली योजना पीएम किसान आणि पीएम किसान योजना आणि Namo Shetkari योजना. मित्रांनो, पीएम किसानचे आणि नमो शेतकरीचे हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत आणि कोणत्या तारखेला येणार याची तारीख सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे, ते तुम्हाला तारीख सुद्धा सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरीचे दोन हजार आणि पीएम किसानचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये राज्यातल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरी योजना आहे पीक विमा. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की दोन हजार चोवीसचा पीक विमा राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणं बाकी आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार चोवीसचा पीक विमा जवळपास पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर आहे आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये उर्वरित पीक विमा त्यांचा जो काही त्यांचा क्लेमचा पीक विमा जो आहे तो पीक विमा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आपण जर पाहिलं तर परभणी, नांदेड, हिंगोली, याचबरोबर आपण जर पाहिलं तर जालना आणि यवतमाळ या पाच जिल्ह्यामध्ये अग्रिम आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. आता ह्या झाल्या दोन योजना. तिसरी योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून तीन वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये मंजूर केली होती, ज्याच्यामध्ये तेवीस सप्टेंबर रोजीचा पहिला जी आर, चार ऑक्टोबर रोजीचा दुसरा जी आर आणि दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा तिसरा जी आर. या तिन्ही जी आरच्या माध्यमातून जवळपास पंचेचाळीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास साडेपाच हजार कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली होती. त्याच्यापैकी काही शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचं केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही प्रमाणामध्ये वाटप झालेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे आणि केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या फेब्रुवारी महिन्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण हे होणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. हे तीन योजना झाल्या. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पुढचं काही रब्बी पिकाचा वाटपाचा अपडेट आहे, कारण की मिनिमम एक हजार रुपये किमान शेतकऱ्याला एक एक हजार रुपये मिळावे अशी एक राज्य सरकारची एक महत्त्वाच्या पीक विमा संदर्भात गेल्या वर्षी पीक विमा योजनेमध्ये बदल केले होते आणि त्या बदलामुळे रब्बीचा पीक विमा सुद्धा काही प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याचबरोबर पुढचा अपडेट आहे ते म्हणजे दोन हजार तेवीसचा उर्वरित पीक विमा. आता काही शेतकऱ्यांचा पीक विम्याचं कॅल्क्युलेशन झालं होतं, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून त्याचं वितरण हे राहिलं होतं. त्यामुळे जे काही दोन हजार तेवीसचा पीक विमा होता तो दोन दिवसापूर्वी दोन दिवसा दोन दिवसापूर्वी वाटप सुरू झालेला आहे आणि आजपासून त्या ते वाटपाला गती येणार आहे. अशा संदर्भात पीक विम्या संदर्भातला अपडेट आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर संपूर्ण जे काही पीक विमा जो आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीस असेल, खरीप हंगाम दोन हजार चोवीस असेल किंवा रब्बी हंगाम दोन हजार तेवीस असेल, या सर्व पीक विम्याचं मिनिमम एक हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहेत. त्यामुळे मिनिमम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये एक हजार रुपये पीक विमा जमा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर झालेला आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या क्लेमचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा जेवढं क्लेमचं कॅल्क्युलेशन जे काही अमाऊंट तुम्हाला दिसेल त्या पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये अमाऊंट ती विमा कंपनीच्या माध्यमातून क्रेडिट होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर जवळपास आत्ताचा पीक विमा, या वर्षीचा खरीपाचा पीक विमा मित्रांनो बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशनचं कामचं क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ह्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण हे होणार आहे. आता इतरही जे काही शासनाचे अनुदान आहेत ते सुद्धा आता काही दिवसामध्ये वाटपाला सुरुवात होतील, परंतु जे काही खरीप हंगाम दोन हजार चोवीस आताचा पीक विमा जो आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये या महिन्यामध्ये शंभर टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आपण जे ज्या काय म्हणतो आपण पंचवीस टक्के अग्रिम किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के, आता सरसकट म्हणजे जे कुठे काही कॅल्क्युलेशन होईल म्हणजे पंचवीस टक्के आणि त्यांचा उर्वरित जो आहे तो एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के तो एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण राज्यातले जिल्हे येतात, चौथे जिल्हे ज्याच्यामध्ये विदर्भातले जिल्हे, मराठवाड्यातले आठही जिल्हे, मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त अतिवृष्टी नुकसान भरपाई पण मंजूर झालेली आहे आणि पीक विमा सुद्धा मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मराठवाड्यातले आठही जिल्हे ज्याच्यामध्ये सगळ्या जिल्ह्याचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.